मुलं, बायको, नवरा दुरावला असेल तर हा स्वामी उपाय चुकवू नका. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, मित्रांनो, आजचा विषय ऐकताना कदाचित अनेकांचे डोळे पाणावतील देखील, कारण घरात असूनही मनाने दूर गेलेली माणसं हे दुःख फार खोल असतं. मुलं बोलणं बंद करतात, बायको मनातलं सांगत नाही, नवरा घरात असून देखील परका वाटतो. अशा वेळी प्रश्न पडतो की मी चुकलो का? देव माझी परीक्षा घेतोय का? आज स्वामी समर्थ महाराज यांचा संदेश आणि एक साधा पण प्रभावी उपाय समजून घेऊयात. नातं तुटत नाही, अहंकार वाढतो. स्वामी सांगतात, बहुतेक वेळा नाती तुटत नाहीत, अहंकार, अपेक्षा आणि न बोललेली वेदना वाढते. माझं ऐकलं पाहिजे, मी बरोबर आहे, त्यांनीच पहिल्यांदा माफी मागावी, यातच अंतर वाढत जातं. यावर स्वामींनी उपाय. पहिला टप्पा म्हणजे शांतता. स्वामींचा उपाय हा आहे की हा उपाय सुरू करण्याआधी एक गोष्ट लक्षात ठेवा. रागात केलेली पूजा स्वामी स्वीकारत नाहीत. दुःखात केलेली प्रार्थना स्वामी नक्कीच ऐकतात. ज्या दिवशी मन खूप अस्वस्थ असेल त्या दिवशी काहीच मोठं करू नका. फक्त डोळे मिटा आणि म्हणा, स्वामी मला शांत कर. swami upay मुख्य साधना खूप प्रभावी हा उपाय आहे, तो म्हणजे हा उपाय सलग 11 दिवस करा. सकाळी किंवा संध्याकाळी स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावा. अगरबत्ती एकच पुरेशी आहे. दोन हात जोडून हे शब्द अगदी मनापासून म्हणा, स्वामी, माझ्या घरात जे दुरावा आलाय त्यामागचं कारण मला कळत नाही, पण माझा अहंकार, माझी चूक, माझं कठोर बोलणं सगळं तूच दूर कर. नंबर 3, मग फक्त 11 वेळा म्हणा श्री स्वामी समर्थ. कोणाचं नाव घेऊ नका, कोणाला दोष देऊ नका. फार मोठी चूक म्हणजे ही टाळाच. अनेक लोक उपाय करताना म्हणतात, स्वामी त्याला समज दे, स्वामी तिला सरळ कर. पण मित्रांनो, स्वामी भक्तांनो, स्वामी आधी आपल्याला बदलतात, मग समोरची व्यक्ती आपोआप बदलते. मुलं दुरावली असतील तर, मुलं बोलत नसतील तर, उलट उत्तर देत असतील तर हे लक्षात ठेवा. उपदेश नको, प्रेम हवं असतं. स्वामी उपायांसोबत एक गोष्ट करा. दिवसातून एकदा मुलांसाठी मनात म्हणा, स्वामी माझ्या मुलाचं मन कोमल ठेव, आणि त्यांच्या चुका जगासमोर सांगणं थांबवा. बायको नवरा दुरावला असेल तर लग्नात भांडणं होतात, पण अहंकार टिकला तर प्रेम हरवतं. स्वामी सांगतात, माफी मागणं म्हणजे हार नाही, ती नातं वाचवण्यासाठीची शक्ती आहे. उपाय करत असताना मनात एकदाच म्हणा, स्वामी माझं बोलणं गोड कर. हे सर्व उपाय केल्यानंतर यावरील परिणाम कधी दिसतात हे पाहूयात. तर हा उपाय जादू नाही, पण स्वामी कृपा आहे. कुणी स्वतःहून फोन करतो, कुणी शांतपणे ऐकायला लागतो. घरातला ताण कमी होतो. कधी माणसं परत येतात तर कधी मन हलकी होतात. दोन्हीही स्वामी कृपाच आहेत.
पण स्वामी मित्रांनो, स्वामी भक्तांनो, जर आज तुमच्या घरात शांतता नाही तरी एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, स्वामी कधीही कुटुंब फोडत नाहीत. ते फक्त अहंकार, राग, हट्ट फोडतात. आज जर डोळ्यात पाणी आणून तुम्ही इतकंच म्हणालात ना, स्वामी माझं घर वाचव, तर विश्वास ठेवा, स्वामी समर्थ तुमच्या घरात उभे राहतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अक्कलकोट स्वामी की जय. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि स्वामींचे खरे निस्सीम भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ असं टाईप करा. तुमच्यावर आणि तुमच्या परिवारावर, तुमच्या कुटुंबावर स्वामींची कृपा सदैव राहो ही स्वामींच्या ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.